आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यात पावसाचे थैमान, घराची भिंत कोसळून गोराणे येथे दोघांचा मृत्यू तर टेंभे येथे एका महिलेचा मृत्यू. आमदार बोरसे यांची कार्यतत्परता. काल सायंकाळपासून पावसाने धुमाकूळ घातल्याने मुसळधार व वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे बागलाण तालुक्यातील गोराणे येथे घराची भिंत कोसळून दोघांचा जागीच मृत्यू झाला असून खालचे टेंभे येथेही घराची भिंत कोसळून एका महिलेला आपला जीव गमवावा लागला आहे. सदर घटना आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी तातडीने नुकसानग्रस्त भागाची तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे: काल सायंकाळपासून सटाणा शहरासह बागलाण तालुक्यात दमदार पावसाने धुमाकूळ घातला होता. काल रात्रभर सर्वत्र पाऊस सुरूच होता. या वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे बागलाण तालुक्यातील गोराणे येथील घराची भिंत कोसळून निर्मलाबाई नामदेव सोनावणे वय 43 व देवचंद गोपाळ सोनावणे वय 94 यांचा जागीच मृत्यू झालाय. त्याचप्रमाणे तालुक्यातील खालचे टेंभे येथील कस्तुराबाई भिका अहिरे यांच्याही घराची भिंत कोसळून त्या दुर्दैवी घटनेत कस्तुराबाई अहिरे यांचाही जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर घटना बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांना समजताच त्यांनी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना तातडीने नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्याचे आदेश दिले असून शासनाकडून तातडीने मदत मिळवून देण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान हवामान खात्याने आज दिवसभर पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन महसूल प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी प्रशांत भामरे सह संदीप सोनावणे.